पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला शेंदूर छान. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला शेंदूर छान. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुले छान. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुले छान. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला वडाचा मान. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला वडाचा मान. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिशे पारावर छान. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिशे पारावर छान. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती. पार्वती पार्वती कुठून आणले मातीन घडविला गणपती.